मित्रांनो, म्हटलं जाते माणसाची जात सारखीच असते. एखादे नवरा बायको जर मार्केटमध्ये गेले आणि त्या माणसाला जर दुसऱ्या बाया दिसल्या चांगल्या सुंदर, तर तो माणूस त्या बाईला निरखूनसन आणि घुरूनसन पाहतो आणि त्याच्या बायकोची जी रिॲक्शन असते ती पाहण्याजोगी असते. असाच असंच सर्व बायांचं असतं. पण मित्रांनो, हे फक्त माणसांमध्ये नसून असं प्राण्यांमध्येही असतं. याचाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. मित्रांनो, एका प्राणी संग्रहालयात एक महिला एका चिंपांजीच्या जोड्याजवळ गेली. त्यात एक पुरुष चिंपांजी तिच्या जवळ उभा होता आणि महिला चिंपांजी तिकडे आपले भोजन करत होती. तो पुरुष चिंपांजी या सुंदर स्त्रीला बघून सन तिचे केस कुरवाळू लागला. एवढ्यात त्या महिला चिंपांजीचे लक्ष तिच्या नवऱ्याकडे गेले आणि ती आणि तिने बघितले की आपला नवरा दुसऱ्या महिलेचे केस कुरवाळत आहे आणि तिला प्रेमाने भावनिक करत आहे. हे बघून सन त्या महिला चिंपांजीची जीवार आली आणि तिने आपल्या पतीजवळ येऊन सन त्याचे केस ओढले आणि त्याला चांगले शिकवण दिली. मित्रांनो, त्या महिला चिंपांजीने ज्या प्रकारे येण्यासाठी आपल्या नवऱ्याजवळ उडी घेतलेली आहे ते सर्व युजर्सना आवडलेली आहे आणि तिने ज्या प्रकारे आपल्या नवऱ्याचे केस ओढलेले आहे आणि दुसऱ्या महिलेजवळून आपल्या नवऱ्याला ओढलेले आहे, हे सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहे आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा कमेंट्स येत आहे. एका माणसाने म्हटले आहे, मेन will be main. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, हा युनिव्हर्स प्रॉब्लेम आहे सर्व बायांचा, दुसऱ्या महिलेला आपल्या पतीसोबत बघून सन सर्वांची जीवार येते. तर एका युजरनं म्हटलं आहे, हा फरक नाही पडत की तुम्ही माणसं आहेत की जनावरं, मेन will be main, सर्व सारखेच असतात. तर एका युजरनं म्हटलं आहे, पराई स्त्री माते समान. तर एका युजरनं म्हटलं आहे, त्या महिला चिंपांजीनं काय एंट्री केली आहे रॉयल, ते मला आवडलेली आहे. मित्रांनो, अशा प्रतिक्रिया या व्हिडिओवर आलेल्या आहेत. आपल्या काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल तर आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि